जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वल्लभशेठ बेनके यांचं काल रात्री निधन झालं. त्यांच्या निधनामुळं एक शोककळा पसरलेली आहे. वल्लभशेठ बेनके यांनी शून्यामधून एवढं मोठं विश्व तयार केलं. चार वेळेला विधानसभेमध्ये आम्ही एकत्रितपणानं काम केलं आणि नुसतं विधानसभेतच नाही, परंतु विशेष करून पुणे जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पक्ष संघटनेचं काम केलं. जुन्नर तालुक्यातला बेनके साहेबांचा परिवार, जनतेचा परिवार हा खूप मोठा आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे लोक खूप आहेत. अतिशय स्पष्ट बोलणारे, पण खरं बोलणारे, म्हणून बेनके साहेबांचा परिचय सगळ्या महाराष्ट्राला आहे. विधानसभेत सुद्धा कशाची पर्वा न करता सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांनी मांडायचं काम केलं. आज त्यांची तिन्ही मुलं ही आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांचे चिरंजीव अतुल बेनके हे सध्या या मतदारसंघातून विधानसभेचे आमदार आहेत आणि ते देखील बेनके साहेबांनी सुरू केलेला आणि अपूर्ण राहिलेला एखादा प्रकल्प असेल तर तो प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक नवीन नवीन गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा सतत प्रयत्न चालू असतो आणि एक मोठी तळमळ त्यांच्यामध्ये सुद्धा बघायला मिळते. डॉक्टर अमोल हा त्यांचा आणखी एक चिरंजीव चाकणला त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक लोकांना वैद्यकीय सेवा देण्याचं काम करतायत आणि अमित हा त्यांचा सगळ्यात धाकटा मुलगा हा या सगळ्या परिसरामध्ये शेती आणि बाकीचं सामाजिक कार्य करताय.
तर वल्लभशेठच्या जाण्यानं जी हानी झालेली आहे ती कधीही भरून निघणार नाही आणि माझ्या जीवनात तर अतिशय जवळचे एक जीवस्य कंठस्य सहकारी आज आपल्यात राहिले नाहीत, याचं दुःख माझ्याही मनात आहे आणि आपल्यातल्या प्रत्येकाच्या मनात आहे.